या ठिकाणी आपण आता हा सीलिंग फॅन खोललेला आहे. तर काय होतं, बऱ्याच वेळेला सीलिंग फॅन खोलल्यानंतर आपल्याला वरचं बेरिंग ठोकून आपण काढू शकतो, पण जे खालच्या साईडला आहे आतमध्ये जे बेरिंग असतं ते आपल्याला एकतर पुलरशिवाय किंवा कुठले इन्स्ट्रुमेंट वापरल्याशिवाय ते आपण काढू शकत नाही. तर ते काढण्यासाठी आपण आता साधी सोपी पद्धत वापरणार आहे. आपल्याकडं साहित्य काही नाही, तर हे बेरिंग कसं काढायचं, तर साधारण एक मेणबत्ती आपली घ्यायची आणि तिचा बारीक खीस काढून आपण त्या बेरिंगच्या मधल्या गाळ्यामध्ये भरायचं आहे आणि भरायचं आणि परत आतल्या गाळ्याच्या साईजची जी बेरिंगचा आतला गाळा आहे त्या साईजची एक आपल्याला लोखंडी पिन आपल्याला घ्यायची की जेणेकरून ते प्रेस करता येईल ठोकून. तर अशा पद्धतीने ते मेणबत्ती भरून आपण वरनं गोल पिन एखादी असेल तर त्यानं ठोकायचे आहे, म्हणजे आत मेण जे आहे ते मेल्ड होतं आणि आत सगळीकडं पसरतं. तर अशा पद्धतीने बऱ्याच वेळा जर आपण हे भरायचं परत ठोकायचं असं केल्यामुळं काय होतं, मेल्ड झालेलं मेण सगळं बेरिंगच्या खालच्या बाजूला जातं आणि बेरिंग हळूहळू हळूहळू वरती येऊ लागतं. तर ही साधी आणि सोपी पद्धत जरी आपण वापरली आपल्या घरामध्ये तर अगदी चांगल्या पद्धतीने हे बेरिंग एकदम बाहेर निघालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण बेरिंग घरीसुद्धा आपण फॅन खोलल्यानंतर आपण बेरिंग बदलू शकतो, मेकॅनिककडे जायची गरज नाही आहे. तसेच आपल्याला आता हे वरचं बेरिंग आहे ते आपण पिनाच्या साहाय्याने ठोकूनसुद्धा आपण काढू शकतो.
बेरिंग घेतली.
हे सहजगती निघतं बेरिंग हे. आणि परत हेच बेरिंग परत आपल्याला हे दोन नवीन बेरिंग परत आपल्याला लाकडी ठोकायच्या साहाय्याने प्रेस करून बसवायचे आहे. अशा पद्धतीनं पूर्ण प्रेस करून बरोबर बॉडीबरोबर ते फिट करायचं आहे. तसेच हे वरील कॅप आहे त्यामध्ये सुद्धा हे बेरिंग आपल्याला लाकडी ठोकळ्याच्या साहाय्याने प्रेस करून बसवायचे आहे.
येस.
तरी अगदी व्यवस्थित सेंटरला ठेवून आपण लाकडी ठोकायच्या साहाय्याने हे बरोबर बॉडीबरोबर फिट करायचे आहे आणि झाल्यानंतर परत आपण त्याची असेंब्ली नेहमीप्रमाणे करायची आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे सीलिंग फॅनचे बेरिंग दोन्ही आपण घरी फॅन खोलून आपण बदलू शकतो, मेकॅनिककडं जाण्याची गरज नाही.
व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी सादर होतील. धन्यवाद.